Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सायबर गुन्हेगारीच्या वाढत्या घटनांमुळे आजच्या घडीला सायबर सुरक्षतेविषयी जनजागृती करणे अत्यंत गरजेचे झाले आहे. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून Pratibha college of commerce and computer studies यांनी क्विक हील फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने सायबर जनजागृती अभियान संत जिजाबाई कन्या विद्यालय, देहू येथे आयोजित केले. मुख्याध्यापिका निवेदिता पासलकर यांचे सहकार्य लाभले. मुलांना सायबर गुन्ह्यांपासून कसे वाचवायचे किंवा सायबर क्राईममध्ये मुले बळी पडणार नाही याबाबतीत माहिती दिली. मुलांना सायबर गुन्ह्यांपासून सावध राहण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स दिल्या. या अभियानात सायबर सुरक्षा संदर्भातील फसवणूक टाळण्यासाठी O T P, link, call व ईमेल धोके याविषयी माहिती देण्यात आली. कार्यक्रमात स्नेहा तेली, ऑलिव्ह वर्गीस, आकाश ठाकूर, साकिब चौधरी यांनी माहिती दिली. उपक्रम प्रमुख हर्षिता वचाणी, presidency Shravani Sawant, secretary Akash Thakur, activity director Olive Varghese, media director Mansi Wadekar, Quick Heal C R S executive Ajay Shirke, Gayatri Kesarkar व दीपू सिंग यांचे मार्गदर्शनाअंतर्गत कार्यरत आहे, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.